जे बोलते सबकॉन्शियसली होतं आणि जे बोलते ते खरं होतं. झिरोपासून सुरुवात केली, जॉबमध्ये दहा वर्ष काम केलं, पण त्याचा सगळा पैसा दुबईमध्ये संपला आणि त्यानंतर परत झिरो झाले. शिव खेरांचं you can win नावाचं पुस्तक वाचलं आणि तिथून जे मोटिवेशन मिळायला सुरुवात झाली, तेव्हा मला ते वाचून असं समजलं की मी माझ्या गोष्टी ठरवून माझ्या आयुष्यात होऊ शकतात. मला एकविसाव्या वर्षी जॉब मिळाला पाहिजे. बरोबर एकवीस संपला आणि जॉब मिळाला. पॉलिटिक्स, कंपन्या, ऑफिसेसमध्ये पॉलिटिक्स जबरदस्त. मी सरळ मार्गी आहे, मला ते आवडत नाही फार. ते माझे बाबा गेले आणि तिथे टर्निंग पॉईंट सुरू झाला. काहीही विचार केला, कोणाचंही बोललेलं मनाला लागून घ्यायचे मी, अगदी नवरा, सासू सासरे, घरातले कोणी, इतर फ्रेंड्स, की मला सहा महिने वर्ष मला घरातनं मिळायला पाहिजे हे जे मनात चालू होतं. बरोबर माझ्या लेकीच्या जन्मानंतर सहाव्या महिन्यात कोरोना आला, लॉकडाऊन झाला. ज्या दिवशी माझं ऑफिस सुरू होणार होतं, एका डॉक्टरनी सांगितलं की तुला गोळ्या नसतील घ्यायच्या तर तुला मेडिटेशन करावं लागेल. ते मेडिटेशन करता करता मला जाणवलं की मी लोकांमध्ये बदल घडवण्याकरता घडली आहे कदाचित. नमस्कार, मी माधुरी बोंद्रे. मी एक लाईफ कोच किंवा मनी माइंडसेट कोच म्हणून काम करते. हे गेले तीन वर्ष मी ह्या फील्डमध्ये आले आहे, पण हे सक्सेस किंवा ह्या सिच्युएशनमध्ये किंवा या प्रोफेशनमध्ये येणं, ह्याची जर्नी किंवा हे सोपं नव्हतं माझ्यासाठी. ते माझा जन्म बेसिकली मी कोकणातली आहे, मी देवरुखची आहे. तिथेच लहानाची मोठी झाले, जन्म तिथेच झाला. लहानपणापासनं सगळं तसंच छान होतं घरामध्ये. घरामध्ये बॅकग्राऊंड चांगला होता. माझे वडील इंजिनियर होते, वनाजमध्ये होते. माझे सख्खे काका डॉक्टर होते. पण मी लहानपणापासून एक गोष्ट बघत आले की आपण पॉझिटिव्ह असलो आयुष्यामध्ये की गोष्टी चांगल्याच होतात. आमच्या घरात बॅकग्राऊंडही तसा होता की माझे सख्खे काकाच लोकांना म्हणजे डॉक्टरी होती त्यांची, आणि जे लोक त्यांच्याकडे यायचे ते नुसते बोलूनच बरे व्हायचे, औषधं नंतर दिली जायची त्यांना. सो हे कसं व्हायचं तर त्यांच्या पॉझिटिव्हिटीमुळे, म्हणजे सतत सकारात्मक वागण्यामुळे. आलं की एकदम इझी is ईजमध्ये म्हणजे सोप्या भाषेमध्ये त्यांना ते बोलायचे, त्यामुळे एक आपलेपणा वाटायचा. सो मी लहानपण म्हणजे कोकणातली माणसं प्रेमळ असतात तसं माझं घर होतं, आहे अजूनही, पण माणसं आता कमी झाली आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टी लहानपणापासून मी बघत आले. निसर्गात वाढली आहे, नारळाच्या बागेत वाढली आहे, नारळाच्या बागेत घर होतं, विहीर होती, ह्या सगळ्या ह्याच्यामधनं मी लहानपणापासून जगत आली आहे. ला आप आमच्या लहानपणी स्टोरीज पण सांगितल्या जायच्या, म्हणजे सगळ्या गोष्टी अशा संस्कार आपण म्हणतो ना तशा पद्धतीचे दिले गेले.
लहानपणापासून असं सांगितलं गेलं होतं की अभ्यास केला की सक्सेस मिळतं. सो मग आई बाबा जे सांगतात ते सांगायची किंवा ते ऐकायची सवय माझ्यामध्ये होती. त्यामुळे मी सतत अभ्यासू पण होते, सततच अभ्यास करणारी होते. त्यामुळे फ्रेंड सर्कल किंवा इकडे तिकडे लक्ष असं माझं कधीच नसायचं. अगदी बारावीपर्यंत मी अशाच ह्याच्यामध्ये होते. पण दहावीला असताना मला अभ्यासू तर मी होते कायम, पण असं नव्हतं की मला एकदम चांगले मार्क्स मिळालेत. मार्क्सची अपेक्षा होती पण सत्तर टक्के मिळाले. पण तेव्हाही माझे आई बाबा सततच मोटिवेशन द्यायचे की मार्क्सनी काही ठरत नाही, तू करत राहा, काही ना काही गोष्टी होतच असतात, आपल्याला जे मिळायचं आहे ते आपल्या आयुष्यात मिळतंच. त्यामुळे मग मी त्यानंतर सायन्स घेतलं, अकरावी बारावी सायन्स केलं. तेव्हा मला समजून घेऊन अभ्यास कसा करायचा हे फार जमायचं नाही, कळायचं नाही थोडक्यात. पण मग शेवटी शेवटी बारावीच्या एक्झामच्या आधी मला एका आमच्या टीचरनी सांगितलं की असं असं करायचं असतं. तरीही मार्क्स मला कमी पडले, बरोबर पॉईंट फाईव्ह पर्सेंट कमी इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनला. सो तिथून खरी माझ्या जर्नीची सुरुवात झाली, स्ट्रगल सुरुवात झाली. तोपर्यंत आयुष्य एकदम सुखात होतं, काहीही त्रास नव्हते. नंतर त्रास होते अशातली गोष्ट नाही, पण इंजिनिअरिंग करायचे हे ठरलं होतं, पण ते कसं करणार आता असं झालं. मग पण सकारात्मकता इतकी होती, घरातूनही होती, आईबाबांची पण होती आणि माझीसुद्धा होती की मला इंजिनिअरिंग करायचं आहे. मग तेव्हा मला डिप्लोमाचं सुचलं आणि मग आपोआपच समोरून मार्ग येत गेले. डिप्लोमाचं ॲडमिशन डायरेक्ट सेकंड इयर असं आपण म्हणतो, तर तसं मी घेतलं. आणि त्यावेळी मी शिव खेरांचं you can win नावाचं पुस्तक वाचलं आणि तिथून जे मोटिवेशन मिळायला सुरुवात झाली ती आज आजतागायत आहे. तेव्हा मला ते वाचून असं समजलं की मी माझ्या गोष्टी ठरवून माझ्या आयुष्यात होऊ शकतात. आणि ते पुस्तक वाचल्यानंतरचा माझा रिझल्ट होता, मी कॉलेजमध्ये पहिली आलेली होते. सो अभ्यासात मी छान होते, फक्त मला तो बूस्टअप असण्याची गरज होती हे नंतर मला समजायला लागलं. किंवा कोणीतरी बॅकमध्ये सांगणारं असायला पाहिजे की असं केल्यावर असं होतं, असं मला वाटायचं. पण माझ्यामध्ये एक क्वालिटी माझ्या बारावीच्या आधीपासूनच होती, ती म्हणजे मनातून विचार करणे. खूप सखोल भावनांबरोबरच विचार करायचा. सबकॉन्शियस माइंड डायरेक्ट टॅप व्हायचा मला पहिल्यापासूनच. खूप खोलवर विचार जायचे माझे आणि त्या गोष्टी खऱ्या व्हायच्या. जसं मी म्हटलं की इच्छा इच्छा खूप सखोल असतील आपल्या मनापासूनच्या असतील तर त्या सहज पूर्ण होतात. आणि हे मला सहज व्हायचं, फक्त तेव्हा मला ते कळायचं नाही. फक्त इच्छा जोरदार म्हणून डिप्लोमाचे ॲडमिशन, मग नंतर मी पुण्याला शिफ्ट झाले, माझा भाऊ आला होता म्हणून इकडे, मग पुण्यात येऊन इंजिनिअरिंग झालं. त्याच्यानंतर मला प्लेसमेंट पाहिजे ह्यासाठी मी एक कोर्स केला आणि त्या कोर्स थ्रूज माझा टी सी एसमध्ये प्लेसमेंट झालं. बरं, हे सगळ्या गोष्टी मी मला जशा ठरवल्या होत्या, मनातल्या मनात विचार असायचे माझे की मला हे असं मिळायला पाहिजे, मला एकविसाव्या वर्षी जॉब मिळाला पाहिजे. बरोबर एकवीस संपलं आणि जॉब मिळाला, तोही टी सी एसमध्ये मिळाला. सो त्याच्यापेक्षा त्यावेळी आनंदाची गोष्ट नव्हती, सगळे खुश होते. सो असं म्हटलं जातं की फक्त अभ्यास केल्याने, मार्क्स पडल्यानेच गोष्टी होतात, नाही, तुमच्या कष्टाने होतात हे म्हणेन मी. तुम्ही जे प्रयत्न करता, तुम्ही जो विचार करता, तुमच्या भावना ज्या असतात त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट मिळतात. सो तसं मला मिळत गेलं. त्यानंतरही आता मी दोन वर्ष टी सी एसमध्ये जॉब केला, पण मी अशी सहज बोलायचे की मला आता दोन वर्षांनी मी जॉब चेंज करणार. मी टी सी एसमध्ये असताना सहज बोलायचे की मी दोन वर्षांनी चेंज करणार. बरोबर दोन वर्षांनी मी जॉब सोडला. जॉब सोडल्यानंतर मला एच दुसरीकडे जॉब हवा होता. तेव्हा माझं लग्नही ठरलं होतं. माझ्यापेक्षा दुसऱ्याच लोकांना त्याची जास्त टेन्शन्स असायची की मला जॉब कसा मिळणार. मी निवांत होते, मला जॉब मिळणार. दोन वर्ष एक्सपिरियन्स असल्यावर असं कोण घे आहे की जो मला घेणार नाही, हा माझा कॉन्फिडन्स होता. भले मला येऊ दे न येऊ दे, मला मिळणार. या कॉन्फिडन्सवर मला बरोबर तीन महिन्यांनी मी ब्रेक घेतला तीन महिन्याचा आणि नंतर मला एच सी एल टेक्नॉलॉजीजमध्ये जॉब मिळाला. तोही माझ्या मनात इच्छा असायची की मला बाहेर जायला मिळावं. तर ॲक्च्युली मला बँगलोरला सहा महिने राहायला मिळालं. तिथे तिथे वेगवेगळ्या गोष्टी शिकले, वेगळीकडे राहिले, त्यातूनही बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. अगेन I T स्टँडर्ड्सप्रमाणे सॅलरी मला थोडी कमी होतीच तेव्हाही, पण तरीसुद्धा त्यात चांगलं होतं तेव्हा. त्यामुळे दोन हजार चौदाच्या दरम्यानी तिथे मी जॉब केला. त्यानंतर मी तिथे कंपनीमध्ये सांगितलं होतं की मला आता पुण्याला जायचं आहे, कारण मी पुणे लोकेशनलाच ओके म्हटलं होतं. तर माझ्या मॅनेजरनी विदाऊट एनी क्वेश्चन मला पुण्याला आउट ऑफ वे जाऊन वर्क फ्रॉम होम दिलं. दोन हजार सोळाची गोष्ट आहे, पंधराची गोष्ट आहे रादर. तेव्हा वर्क फ्रॉम होम हा विषयच नव्हता आय टीमध्ये आणि तेव्हा मला दिलं गेलं होतं, कारण पुण्यात ऑफिस होत होतं तेव्हा. सो पुण्यात ऑफिस झालं, आधी वर्क फ्रॉम होम मिळालं, मग पुण्यात ऑफिस झालं, मग ऑफिसमध्ये मी जायला लागले आणि मग चालू झालं सगळ्या गोष्टी. पण अगेन मला कधीच अशी ना मनातून शांतता नव्हती की हे माझ्या आवडीचं नाही आहे, हे मला कळत होतं. तरी मी जॉब करत होते, कारण आय टीमध्ये होतं तेव्हा, I T बूममध्ये होतं, चांगलं चाललं आहे सगळं, गोष्टी छान आहेत. डच बँक, सिटी बँकसारख्या क प्रोजेक्टमध्ये मी काम करत होते. पण अगेन तिथे अडचणी काय तर पॉलिटिक्स, कंपन्या ऑफिसेसमध्ये पॉलिटिक्स जबरदस्त. मी सरळ मार्गी आहे, मला ते आवडत नाही फार की एकमेकांच्या मागून कुरघोडी करायच्या, एकाला खाली ओढायचं, दुसऱ्याला वर ओढायचं, असला सगळा प्रकार चालू असायचा. त्या भानगडीमध्ये सॅलरी वाढणं हे थोडंसं अडलं गेलं. दोन हजार सतरामध्ये मला ते जाणवलं की मला सॅलरी वाढली पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. त्यात माझं लग्न झालं होतं, मी पुण्यातल्या घरामध्ये लग्न केलं आहे, त्यामुळे व्यवहार ही एक गोष्ट कळायला लागली मला. सो प्रत्येकाचं आपापलं असतं वेगवेगळं इन्कम. नवरा बायको जरी असले तरीही प्रत्येक माणसाचं इन्कम स्वतःचं असलं पाहिजे आणि त्यांचे त्यांचे हिशोब असले पाहिजेत.
मी कोकणातनं आलेली असल्यामुळे मला माणुसकी माहिती होती किंवा एकाने घरातल्या माणसाने कमावलंय म्हणजे ते सगळ्यांचं असतं अशी एक भावना होती. त्या भावनेला इतका मोठा ब्रेक बसला की एकदम आयुष्य बदलून गेलं. ती गोष्ट ॲक्सेप्ट व्हायलाच मला पाच वर्ष गेली आयुष्यातली माझ्या, की प्रत्येकाचं वेगळं असतं आणि इन्कम वेगळं असतं आणि मग ते तुमचं तुम्ही बघायचं असतं. त्याच ह्याच्यामध्ये सतरामध्ये माझे बाबा गेले आणि तिथे टर्निंग पॉईंट सुरू झाला की सगळ्यात जवळचा व्यक्ती, मला समजणारे आणि सगळ्या गोष्टींमध्ये सपोर्ट करणारे, अगदी पैशानेही सपोर्ट करणारे, माझं लग्न झाल्यावरही कधी मी म्हटलं तर कधीच नाही न म्हणणारे असे ते होते. ते जगतानाच मला म्हणायचे सुद्धा की मी आहे ना तोपर्यंत काळजी करायची सवय गरज नाही तुम्हाला. आणि ॲक्च्युली तसंच घडलं. दोन हजार सतरामध्ये ऑगस्टमध्ये ते गेले आणि त्या दिवसापासून त्या वाक्याची आठवण यायला लागली, कारण ॲक्च्युली जगातले वेगवेगळी रूपं दिसायला लागतात. मला पर्सनल लेवलला एक मोठा धक्का बसला, कारण एक्सपेक्टेड नव्हतं साठे वय साठ वयाला ते जातील असं. आणि मग माणसं का जातात ते ॲक्सेप्ट केलं समहाऊ, कारण तो ॲक्सेप्टन्स कपॅसिटी पहिल्यापासून आहे माझ्यामध्ये. पण असं का होतं, आपल्या जवळचा माणूस का जातो असं एक वाटू लागलं. मग त्याच्यातून बरं त्यांचं अँजिओप्लास्टी वगैरे केली होती, हॉस्पिटलायझेशन केलं होतं, तरीही ते गेले, असं का झालं हे एक वाटायला लागलं. मग ॲलोपॅथीत सर्व काही अशा एक माइंडसेटमध्ये मी होते. तिथे त्या गोष्टीला तडा गेला की ॲलोपॅथीने सुद्धा सगळ्या गोष्टी होतीलच असं नाही, कारण शेवटी सगळे डॉक्टरही म्हणतात शेवटच्या क्षणी देवाच्या हातात आहे सगळं. सो तिथे मग मी सर्च करायला लागले. मला बी पी आलं त्या दिवसापासनं, बाबा गेल्यानंतर मानसिक हे असं म्हणायचं झालं तर अँझायटी यायला लागली आणि बी पी आलं. मग बी पीमुळे मला असं वाटायला लागलं की अरे सततच बी पी वाढतंय, एकशे चाळीसवर जायचं पटकन, काहीही विचार केला, कोणाचंही बोललेलं मनाला लागून घ्यायचे मी, अगदी नवरा, सासू सासरे, घरातले कोणी, इतर फ्रेंड्स, कारण मला बोलायची हिंमत नसायची त्याच्या आधी, कॉन्फिडन्स नव्हता बोलण्यामध्ये किंवा एकदम शाय पर्सनॅलिटी, कोण काय विचार करेल ह्यामुळे मी कधी काही बोलायचीच नाही माझ्या आयुष्यामध्ये. सो त्याचा परिणाम असा झाला की सगळ्या गोष्टी मनात साठत गेल्या आणि त्या बीपीच्या स्वरूपात बाहेर यायला लागल्या. मग मला गोळी सुरू झाली. त्यातच मी माझ्या मनात पहिल्यापासून बिझनेस करायचं हे होतंच, पण काय करायचं, मग एक सुरू केलं जे बिझनेस लायसन्सेस आपण काढतो ती गोष्ट सुरू झाली, ते चांगलं चालू झालं. पण त्याच्यामध्ये सुद्धा लाखो रुपये मिळतात असं होत नाही, ते बेसिक लेवललाच बिझनेस होता. त्यानंतर मी क्लोदिंग ब्रँड काढला, तो खूप छान सक्सेसफुली रन होत होता, पण मी प्रेग्नंट झाले, त्यामुळे तिथे परत ब्रेक बसला की मी आता काही फार, कारण मला बी पी आलं त्या ह्याच्यामध्ये. मी एक एम्प्लॉई पण घेतली होती, तर प्रत्येकाचं वागणं सहन करणं हा सुद्धा एक गोष्ट त्यावेळी मला अवघड जायची, म्हणजे मी त्या गोष्टीसाठी कदाचित तयार नसावी म्हणून असेल.
मग बी पी शूट झाल्यामुळे, गोळ्या लागल्यामुळे मग मी मात्र विचार केला की आता एक गोष्ट तरी नीट होऊ दे. जॉब तर चालूच होता माझा एच सी एलमध्ये, तिथे काही सॅलरी वाढत नव्हती, त्यामुळे मनातनं आनंद नव्हता, पण प्रेग्नन्सी हाही एक आनंदाची गोष्ट होती. सो मग ते सुरू केलं. त्यानंतर मनामध्ये असं होतं की मला आता जर बाळ होणार तर मला एक वर्ष देता आलं पाहिजे माझ्या बाळासाठी. तिथेही घरातनं काही गोष्टी, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, त्याप्रमाणे नाही सहा महिने झाल्यानंतर आपण बॅक टू जॉब जायला पाहिजे असं घरातनं म्हणलं गेलं. पण मला मनातनं अशी इच्छा नव्हती. सो मी मनातल्या मनात असं माझं चालू असायचं, नाही मला एक एक वर्ष तरी पाहिजेच स्वतःचं, ब्रेक घ्यायला लागला तरी चालेल पण मी एक वर्ष देणार. सॅलरी जैसे थे होती, फार काही त्याच्यामध्ये विशेष हे नव्हतं, पण लोकांच्या बोलण्याचे परिणाम खूप व्हायचे मनावर. आणि पोस्ट प्रेग्नन्सी तर खूप जास्त होऊ लागलं, ते निगेटिव्हिटी प्रचंड मनामध्ये येऊ लागली. मग मी तारक मंत्र ऐकायला सुरुवात केला, त्यानेही खूप छान साक्षात्कार झाल्यासारखं झालं. त्यानंतर मग मी विचार केला की मला सहा महिने वर्ष मला घरातनं मिळायला पाहिजे, हे जे मनात चालू होतं. बरोबर माझ्या लेकीच्या जन्मानंतर सहाव्या महिन्यात कोरोना आला आणि त्या दिवशी लॉकडाऊन झाला, ज्या दिवशी माझं ऑफिस सुरू होणार होतं. सो ते माझं मोठं मॅनिफेस्टेशन होतं आयुष्यातलं. तसे बरेच मॅनिफेस्टेशन आहे, लग्न, त्याच्यानंतर मुलगी केव्हा होणार, ह्या सगळ्या गोष्टी डिक्लेअर्ड असायच्या, किंवा बाळ केव्हा होणार, ह्या डि- गोष्टी डिक्लेअर होत्या आणि त्या त्याच वेळी झाल्या. पण अगदी विचार केला त्या महिन्यात झाल्या. हे जस्ट मनात होतं, मी खूप पॉझिटिव्हली बोलायचे आणि ते व्हायचं. त्याबद्दल मी नंतर कधी विचारच नाही करायचे. एकदा इच्छा व्यक्त केली की संपलं, ते होणारच आहे माझ्या आयुष्यात, हे सतत असायचं. त्यानंतर सहा वर्ष सहाव्या महिन्यात मला जॉईन तर करावं लागलं, पण काम देता आलं नाही टीमला, कारण त्यांची पॉलिसी वेगळी होती. सो सहा महिने प्लस ब्रेक मिळाला मला. सो माझं मॅनिफेस्टेशन असं पूर्ण झालं. मी सॅलरीही घेत होते, एक वर्ष वर्क फ्रॉम होम होतं. त्यानंतर काय झालं की प्रोजेक्ट मिळाला, अजून पुढचे सहा महिने गेले, कारण तेव्हा मनासारखं मिळत नव्हतं, माझा अभ्यासातून थोडा टच गेला होता, पण मी क्लाउड शिकायला लागले होते त्यावेळी, पण मन लागायचं नाही त्याच्यामध्ये. मग तेव्हा मला खूप निगेटिव्ह झोनमध्ये गेल्यामुळे असं झालं होतं की <clears throat> एका डॉक्टरनी सांगितलं की तुला गोळ्या नसतील घ्यायच्या तर तुला मेडिटेशन करावं लागेल. तिथे माझ्या जर्नीची स्टार्ट झाला, लाईफ कोच या जर्नीची स्टार्ट तिथे झाली. मी मेडिटेशन करायला लागले. मी सहा महिने रोज चक्रा मेडिटेशन केलं. पहिल्या दिवशीच मला गुजबम्स आले होते, म्हणजे अंगावर काटा येणं, निगेटिव्हिटी अशी बाहेर निघून गेली, असं वगैरे मला सगळं जाणवलं. मग त्यानंतर मला मजा यायला लागली करायची. मग मी कन्सिस्टंटली डाएट फॉलो केला, योगासनं, प्राणायाम आणि मेडिटेशन ह्या सगळ्या गोष्टी केल्या. माझं प्रो पोस्ट प्रेग्नन्सी वजनही कमी आलं आणि मेडिटेशनमध्ये प्रचंड प्रमाणात बदल जाणवून आला मला माझ्यामध्ये. मग मी ते खूप कंटिन्युअसली दोन हजार बावीसच्या डिसेंबरपर्यंत दोन दोन तास रोज मेडिटेशन करायचे.
त्यानंतर मला मात्र आतून जाणवायला लागलं की मला जॉब नाही करायचा आहे. त्यामध्येच मला माझे मेंटर मिळाले. मला असं विचार चालू होता की मला आय टीमध्ये जमत नाही, मी नक्की कशासाठी बनली आहे, मला काहीच कळत नाही, मी कशात चांगली आहे, हा विचार माझा सतत चालू असायचा. मग ते मेडिटेशन करता करता मला जाणवलं की मी लोकांमध्ये बदल घडवण्याकरता घडली आहे कदाचित. म्हणजे मला आधीपासून असं पण विचार असायचा की काहीतरी असं करावं ज्याने लोकांच्या आयुष्यात इम्पॅक्ट होईल आणि त्याला आयुष्यात कधीच मरण नाही. कारण प्रत्येक माणसाला जर तुम्ही बदलू शकत असाल तर ते संपणारच नाही, कारण जगामध्ये करोडो लोकं आहेत, प्रत्येकाला गरज आहे, कारण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम आहेतच. मग असं काहीतरी बौद्धिक गोष्ट मिळाली पाहिजे की ज्यातून माझ्या आयुष्यात फरक होईल, आणि मला ती मिळाली. आणि मी दोन हजार बावीसच्या डिसेंबरमध्ये दुबईला जायचा निर्णय घेतला, कारण माझी पहिल्यापासूनची इच्छा होती ॲब्रॉड जायचं. परत घरातनं सपोर्ट नाही किंवा त्यांना जायचं नव्हतं, माझ्या नवऱ्याला जायचं नव्हतं. मग म्हण तो मला म्हणला की तुला जायचं असेल तर तू जा. आणि कधीच आयुष्यात मोठा निर्णय न घेणारी मी माझा मी निर्णय घेतला आणि माझ्या नवऱ्याला सांगितलं मी दुबईला जाते म्हणून. तिथे माझा भाऊ होता, त्यामुळे तोही एक मोठा मला आधार होता. माझी आई माझ्याबरोबर आली आणि माझ्या लाईफ कोच या जर्नीची सुरुवात झाली. मी दोन हजार तेवीसमध्ये जानेवारीमध्ये तिथे जॉब शोधता शोधता पुस्तक लिहून काढलं, कारण माझे मेंटर होते तेव्हा, त्यांच्याकडनं मी सगळे कोर्सेस केले होते लाईफ कोचिंगच्या रिलेटेड. मी ठरवलं नव्हतं की मी लाईफ कोच होणार आहे, पण म्हटलं माझ्या आयुष्यात काहीतरी बदल होतोय, चांगल्या गोष्टी घडतायत आणि मला अलाइंड काहीतरी गोष्टी मला कळतायत, त्यामुळे मी ते करायला सुरुवात केली. दोन हजार तेवीसमध्ये दुबईला गेले मी, तिथे सहा महिने जॉबही केला, तेही मॅनिफेस्टेशन होतं, मिळणारा जॉबही मॅनिफेस्टेशन होतं. म्हणजे विचार केला आणि तो समोरून आला. पुस्तक लिहिलं, तेही आता बेस्ट सेलिंग आहे, the new you within you. त्याच्यानंतर लोकांनी माझे कोर्सेस घ्यायला सुरुवात केली. दुबईमध्ये मराठी मंडळामध्ये आणि सगळीकडेच माझे कोर्सेस प्रचंड प्रमाणात चालायला लागले. मग एक दिवशी असं डोक्यात आलं की जर कोर्सेस घ्यायचे, कोचेस बनायचे, तर मग भारतात येऊन का नाही, कारण भारत हा आपल्यासाठी उत्तम गोष्ट आहे, कारण इकडे सगळं आहे सेट. म्हणून मग मी भारतात यायचा निर्णय घेतला आणि मी ऑक्टोबरमध्ये भारतामध्ये आले. त्यानंतर मी विचार केला आता कोचिंग वाढवायचं तर कसं. मग जस्ट विचार केला आणि समोरनं ॲडव्हर्टाईज आली. गोपाळ कृष्णन हे माझे दुसरे मेंटर, मार्केटिंग मेंटर. तर तुम तुम्ही ॲडव्हर्टायझिंग करून, मार्केटिंग करून कसं तुमच्याकडे जास्त लोकं येऊ शकतात हे त्यांनी त्याच्यात दाखवलं. मग मी सगळं शिकले. नोव्हेंबर दोन हजार तेवीसला मी शिकायला सुरुवात केली. त्यातच मी बी एन आयमध्ये जाऊन आले. दोन हजार चोवीसमध्ये मी बी एन I join केलं. तिथेही माझ्या मेंटरनी सांगितल्यामुळे मी जॉईन केलं, पण त्यामुळे माझ्या आयुष्यात प्रचंड प्रमाणात बदल घडून यायला लागले. मी वेगवेगळ्या बिझनेस समिटला गेले, कोचिंग समिटला गेले, तिथे नवीन नवीन गोष्टी समजल्या, मोटिवेशन मिळालं आणि कोचिंगमध्ये करोडो लोक रुपये लोकं कमवतात हे समजू लागलं. मग मी तिथे कशी पोचेन ह्यावर सुरुवात झाली आणि तेवढ्यात मला पॉडकास्ट ही गोष्ट समजली.
आणि पॉडकास्ट, माझा पहिला पॉडकास्ट मी माझ्याकडे पैसे नसताना करायला सुरुवात केला. आता दोन हजार बावीसमध्ये मी जॉब सोडला होता, तेवीसमध्ये मी पूर्ण जॉबमधनं बाहेर पडले आणि माझ्याकडे झिरो सेव्हिंग्ज होते. मला आधार द्यायला कोणी नव्हतं, पैशाच्या बाबतीत कोणीही सपोर्ट केला नव्हता. त्यावेळी मी लोन काढायचे सरळ, कारण माझ्या जॉबचा बॅकग्राऊंड असल्यामुळे मला लोन मिळायचे. मग मी जिथे जिथे लागले माझ्या मेंटरला द्यायला मी लोन काढलं एक लाख वीस हजार. त्यानंतर माझी लोन्स ऑलरेडी होती, कारण बॅकग्राऊंडला बऱ्याच गोष्टी खर्च आणि हे केलं होतं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की सगळं असतं अवेलेबल म्हणून, नाही. माझ्याकडे कोणत्याच गोष्टीचा बॅकग्राऊंड नव्हता. मी पूर्ण रिस्क घेतली. पॉडकास्ट पहिला करायला गेले त्या दिवशीही माझ्याकडे पैसे नव्हते, पण मी जाऊन तो केला आणि दोन दिवसांनी पैसे अरेंज करून त्या पॉडकास्टच्या ठिकाणी दिले. आणि तो पॉडकास्ट इतका व्हायरल झाला की त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये लाखो रुपयेच यायला लागले आणि लोकांमध्ये इम्पॅक्ट व्हायला लागला माझ्या बोलण्याचा. मग परत मी मध्येच असं झालं की एक पॉडकास्ट झाला आहे ना, मग थोडं थांबावं असं माझ्याकडनं चुकून झालं. परत खाली आलेलं मी स्वतःला बघितलं. त्याच्यानंतर मला कळलं की मार्केटिंगशिवाय पर्याय नाही. सो त्या दिवसानंतर आजपर्यंत मी अठ्ठावीस पॉडकास्ट बॅक टू बॅक करत आले, अजूनही करते आणि करत राहणार. पण त्या पॉडकास्टमुळे मी जगभरात प्रसिद्ध झाले, आपोआप ब्रँड निर्माण झाला. माझ्या नावाला तुम्ही कुठेही सर्च केलं तरीही ते तुम्हाला आता मिळतं आणि लोकांमध्ये इम्पॅक्ट होऊ लागला. पैसा कसा कमवायचा तोही मनात विचार करून, याबद्दलचे माझे कोर्स व्हायरल झाले, मी व्हायरल झाले, माझ्या गोष्टी व्हायरल झाल्या आणि माझ्याही कळत नकळत सक्सेस जे म्हणतो आपण ते माझ्यासमोर यायला लागलं. आता लोक, मी विचार नाही करत, मी डाऊन टू अर्थ असते. आता लोक मला प्रचंड प्रमाणात विचारतात किंवा त्यांच्यावर इम्पॅक्ट होतो. माझा प्रत्येक पॉडकास्ट लोकांना बघायचा असतो. जिथे जाईन तिथे चॅनल्स चॅनल चॅनलमध्ये पॉडकास्ट व्हायरल होतात. सो हे आहे त्या मेडिटेशनचं उत्तर. न्यूरोसायन्सच्या भाषेमध्ये म्हणायचं झालं तर थिटा स्टेट ऑफ माइंडमध्ये मी सहजपणे जाते. जे बोलते सबकॉन्शियसली होतं आणि जे बोलते ते खरं होतं, मग ते कोणाबद्दलही असू दे, कारण ते मनापासून असतं. सो मी सगळ्या गोष्टी फ्लोमध्ये बोलते. सो आपल्या हातात आहे आपल्या आयुष्यात आपल्याला काय घडवायचं आहे. आपण जे गोष्टी रिपीट करू ते होत राहणार आहे. सो आजच्या स्टेजला मी येऊन पोचली आहे, त्याच्यामागे खूप मोठे कष्ट आहेत. झिरोपासून सुरुवात केली, जॉबमध्ये दहा वर्ष काम केलं, पण त्याचा सगळा पैसा दुबईमध्ये संपला आणि त्यानंतर परत झिरो झाले. आणि झिरोपासून स्टार्ट करून आज मी एका लेव्हलला पोचली आहे जिथे मी कधीच नव्हते माझ्या आयुष्यामध्ये.
त्यामुळे अशा प्रकारचा प्रवास हा प्रत्येकाचा असतो. प्रत्येकाला झिरोमधूनच वर यावं लागतं. त्याच्या मागे खूप स्ट्रगल असतात जी कोणालाही माहिती नसतात आणि झिरो असताना तुम्हाला कोणी विचारत नाही. आणि तुम्ही जेव्हा फेमस व्हायला लागता तेव्हा सगळे तुमच्या मागे असतात. तुम्हालाही माहिती नसतं ते का मागे आहेत किंवा आपण सेलिब्रिटी झालो आहे किंवा असं काही बऱ्याच गोष्टी घडत असतात. पण प्रत्येकाला कष्ट हे करावेच लागतात सक्सेस मिळवण्यासाठी आणि ते एक दिवशी येतच. फक्त कन्सिस्टन्सी, सतत ते करत राहणं, जे तुम्हाला करायचं आहे ते सतत करत राहणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते फोकसनी करत राहणं गरजेचं असतं. सो ज्यांना कुणाला वाटतं मी सगळं मला काहीतरी करायचं आहे आयुष्यात, त्यांना नक्की स्कोप आहे. आणि मी जे शिकवते त्यातून कोणताही माणूस झिरोतून हिरो होऊ शकतो, कारण सगळं काही आपल्या मनात आहे. आपण बोलतो तशा गोष्टी होत असतात. त्यामुळे सतत सकारात्मक बोलणं शिकणं गरजेचं आहे. जेवढं तुम्हाला हवंय तेवढंच बोला, तेच मिळणार आहे. जे नको आहे तेवढं रिपीट कराल, तुम्हाला तेच मिळणार आहे. त्यामुळे जे पाहिजे ते रिपीट करायला शिका आणि सक्सेसफुल व्हा तुमच्या आयुष्यात. धन्यवाद.